पातूर येथील घाट रोडवरील एका वळणावर 1 जून रोजी पुन्हा एकदा भीषण अपघात झाला. इंदूरकडून जाणारा मालवाहू ट्रक क्रमांक RJ 20 GC 1247 रविवारी सकाळी सुमारे 11:30 वाजता चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्यामुळे उलटून थेट घाटातून खाली कोसळला. या दुर्दैवी अपघातात ट्रक चालक चिंटू नंदलाल, वयवर्ष 21, रहिवासी कोटा, राजस्थान याचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर सोबत असलेला साबीर खान, रहिवासी कोटा, गंभीर जखमी झालाय. प्राथमिक माहितीनुसार ट्रकमध्ये पाईपचे माल भरलेले होते. घाटातील तीव्र वळणावर चालकाचा ताबा सुटल्यानं ट्रक पलटी झाला आणि दरीत कोसळला. अपघातात ट्रक पूर्णतः चकणाचूर झाला आणि चिंटूचा मृतदेह वाहन व पाईपच्या खाली अडकला होता. त्याला बाहेर काढण्यासाठी क्रेनचा वापर करावा लागला. घटनेची माहिती मिळताच पातूर पोलीस स्टेशनचे API Gajanan Tadse, police head constable Shaikh Wasim व वाहतूक पोलीस मंजोत सिंह ठाकूर यांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेहाचे पंचनामे करून शवविच्छेदनासाठी अकोल्याच्या सर्वोपचार रुग्णालयात पाठवण्यात आले. यावेळी पातूरचे माजी नगर अध्यक्ष हिदायत खान, इद्दू पहलवान हेही घटनास्थळी पोहोचले. गंभीर जखमी साबीर खान याला तात्काळ अकोला सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. या अपघातासंदर्भात पुढील कारवाई पातूर पोलीस निरीक्षक हनुमंत दोपेवाड यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. प्रतिनिधी मोहम्मद शब्बीर, MaharashtraNewsMarathi, अकोला.